खरं तर मी आज बोलणार नव्हतो, पण रोज दादांची तब्येत, प्रकृती आणि आरोग्य अगदी जवळून या ठिकाणी आम्ही बघतोय. खरं तर राहवल्या जात नाही. या अंगामध्ये आणि या धमन्यांमध्ये छत्रपतींचा सळसळतं रक्त आहे. पण काय आहे माहितीये का, आतापर्यंत मंगेश दादांचे जे आंदोलन झालेले आहे, सर्व महाराष्ट्राला परिचित दादांचे आंदोलन आहेत, पण पहिली वेळेस असं आंदोलन दादा करताय आणि आंदोलन आम्हाला पाहवलं जात नाहीये. पण खरं तर रवी दादा, मी आपल्याला सांगेल, मी तुमच्यासारखे काही संविधानिक शब्द वापरत नाही, मी लय आडवडोक्याचं पोरगं आहे बोलायला. पण काय झालं माहितीये का, इथून रोज आमदार साहेब जात येत असतात रस्त्यानं, इथले खासदार असतील, कल्याण काळे, अब्दुल सत्तार असतील, अहो यांनी साधी अजूनही शेतकऱ्याचं पोरग या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, यांनी या ठिकाणी अजूनही भेट दिली नाही. मला प्रश्न विचारायचा यांना, अब्दुल सत्तार असतील, खासदार कल्याण काळे असतील, पालकमंत्री असतील, तुम्ही दबेले का कोणाचे? तुम्हाला वरून कोणाचं प्रेशर आहे का? काम ते शेतकऱ्याचं, गरीबाचं लेकरू इथं बसलेलं आहे. तुम्हाला असं वाटतंय का की बाबा आपण या शेतकऱ्याच्या गरीबाच्या लेकराला आपण जाऊन भेट दिली तर ते मोठं होईल? अहो आम्ही तुम्ही भेट दिल्या म्हणून मोठे होणार नाही. आम्ही त्याच दिवशी मोठे झालेलो आहे ज्या दिवशी शेतकऱ्याच्या घरात आमचा जन्म झालेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब, छत्रपतींचं रक्त आमच्या अंगात आहे आणि आमच्या डोक्यात बाबासाहेबांचे विचार आहे. खरं तर या ठिकाणी माझ्या मायमावल्या बसलेल्या आहे का दादा, त्यामुळे काही शब्द मी या ठिकाणी आज वापरत नाही. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, त्यावेळेस आम्ही फक्त मंगेश दादांनी गाडी पेटवली होती, थोड्याहून निभावलेलं आहे, महाराष्ट्र पेटवायला वेळ लागणार नाही. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, या माणसाच्या आरोग्याला जर काही झालं ना, आज बघवलं जात नाही आम्हाला, पण अजून या माणसाचं आरोग्य जर खराब झालं तर या रस्त्यांवर एकाही आमदार खासदारांच्या मंत्र्यांच्या गाड्या आम्ही फिरू देणार नाही. काय असतं माहिती का, वाऱ्याला घोड्याचा वेग सहन होत नसतो, पण घोडा हा वाऱ्याच्या वेगाने धावू शकतो, पण हे शेतकऱ्यांचं पोरगा साहेब हा घोड्याला सुद्धा घोडा लावू शकतो. त्यामुळं सतत पांढऱ्या भातावरतीच झोपी जातो अर्धा भारत माझा, सतत पांढऱ्या भातावरतीच झोपी जातो अर्धा भारत माझा. अहो चहा नसतोच कपात आमच्या, चहा नसतोच कपात आमच्या, कोरडा पाव तो सुद्धा घामाना भिजून येतो हाती. आणि मला विचारायचंय, फुगून फुगून होतेस कशी 56 इंच छाती. अहो 56 इंच काय, माझा बाप तर 112 इंच फुगवतो. अहो 56 इंच काय, माझा शेतकरी बाप तर 112 इंच फुगवतो, पण करतो काय तर इमानदारीने जगतो आणि आम्हाला इमानदारी शिकवतो, इमानदारीने जगतो आम्हाला इमानदारी शिकवतो. अहो माझ्या शेतकरी बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून, माझ्या शेतकरी बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून संपत आलेल्या साबणाची चिपळी नव्या साबणाला चिपकावून वापरणारी आपल्या आई असतेच किती साधी. आणि मी चहा विकला असं सांगून आज लाखोंचा कोट घालतात मोदी. प्रत्येक आमदार खासदार पहा तुम्ही, आज कोट्या कोट्यावधीच्या फॉर्च्युनर गाड्यांमधून. मिनिट, तहसीलदारांचा फोन आलेला आहे, रवी दादांसोबत बोलताय.
आमदार खासदारांच्या प्रॉपर्टी एवढा झालेला आहे की ते काय करतात माहितीये का? एक एक दोन दोन तीन तीन कोटी रुपयाच्या यांच्या गाड्या आहे. समोरच्या सीटावर निवडणुकीच्या टायमात बसायचं, हातात चटणी भाकर घ्यायची रवी दादा, आणि त्याच्यावर गाणं टाकतात हे सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या. अरे काय लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आमच्या शेतकऱ्यांच्या खरं तर एवढं नुकसान झालेलं आहे. मंगळवारपर्यंत येत नाही का? आम्ही इथंच आहे, मग आम्ही समर्थ आहोत. तुम्ही जर तहसीलदार साहेब बोलले की मंगळवारपर्यंत आम्ही येत नाही, तर मंगळवारपर्यंत आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. काय माहितीये का, सगळेच गांधी होऊन जमणार नाही, काहींना भगतसिंग या ठिकाणी व्हावं लागणार आहे आणि हातात रुमणं घ्यावं लागणार आहे. आणि नक्कीच काही दिवसात या मंत्रालयावर नागर फिरवल्याशिवाय शेतकरी पुत्र शांत बसणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.